शुभ दुपार सर्वांना. या लाईव्हला लवकर लवकर. जेवण झाले असतील तर दुपारचे लाईव्हला या पटापट सर्वांनी. आत्ताच लाईव्ह चालू झालेला आहे, तर या सर्वांनी लाईव्हला पटापट. कोण कोण येणार आहे? फर्स्ट कमेंट कोण करणार आहे? तर या लवकर लवकर लाईव्हला. दुपारचे जेवण झाले असतील तर पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कोण कोण आहे लाईव्हला तर? पंडित दादा, जेवण झालं? हो हो, जेवण झालंय दादा, आत्ताच जेवण झालंय आणि लाईव्ह चालू केला आहे. तुमचं झालं का जेवण? बोला सर्वांनी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी लाईव्हला चा लाईक नसेल केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करा, लाईक होते. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कोणीही. बोला सर्वांनी पटापट. झोपले का सगळेजण? मला बी झोप येऊन राहिली मग. हो, आत्ता शेगावच्या कढी, शेवग्याच्या कढी खाल्ली आज, मस्त आवडते मला. हो का? हो हो, शेवग्याची मला पण आवडते शेवग्याची भाजी. रोहन दादा हॅलो, बोला, स्वागत आहे तुमचे. आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करा आणि सर्वांनी छान छान कमेंट करा. वाईट कमेंट कोणीही करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा.
मच्छिंद्र दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का मच्छिंद्र दादा बाप्पा जेवण झालं का तुमचं? काय चालू आहे? ड्युटीला आहेत का? वडापाव खाल्ला का? सीताराम दादा हाय. बायकोने मस्त केली. हो हो, बायकोच मस्त करत असते भाजी. दोन नंबर लाईक डन ताई. ओके, धन्यवाद धन्यवाद कैलास दादा लाईक केल्याबद्दल. जेवण केलं का नाही मच्छिंद्र दादा? का नुसतं वडापावच खाल्ला बाप्पा आज पण? संतोष दादा जेवण झालं? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? आज घरी आहे ना बाप्पा? हो का, बरं बरं बरं. ताईला जादा पेमेंट होऊ दे देवा. बरं बरं नितीन दादा, धन्यवाद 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 दादा. लाईव्हला लाईक करा. ज्यांनी लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. आणि काही दोन नंबर लाईक मी केला आहे ना बाप्पा. बरं बरं बाप्पा, धन्यवाद ना बाप्पा, धन्यवाद ना, धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे. तर लाईव्हला लाईक करा. सर्वांचे झालं जेवण? नाही झालं असेल तर अगोदर जेवून घ्या, मग लाईव्हवर या. हो, सर्वांनी लाईव्हवर जेवण करून या आणि लाईव्हला लाईक पण करा. ज्याने ज्याने लाईक नसेल केलं त्यांनी पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश दादा, गणेश दादा बोला. माधव दादा नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का माधव दादा जेवण? आज तर काही खरं नाही माझ्या लाईव्हचं. मला नव्वद टक्क्याचा मेसेज बी आला, कारण की तुमच्या बापून ना बॅलन्स सरलं होतं माझं सकाळी, तर त्यांनी दीड जी बीचंच नेट मारून दिलं. तर आता माझा नव्वद टक्क्याचा मेसेज आला बी. आता काय माहिती गरगर फिरते की काय तर. काय मला जय शिवराय ताई, जय शिवराय जय शिवराय. मला कपडे द्या ना बाप्पू फुकट फुकेट. हो हो, या या, देतो ना देतो ना, फुकट देतो हो मच्छिंद्र दादा, या या. नाहीतर लाईव्हच्या नादात उपाशी राहतील. हो, काय मिळते आहे मग? मी चाललो जेवण करायला, तेल्हारा येते. या या, कवड्याची भाजी आहे. माधव दादा या लवकर, कवड्याची भाजी पोळी आहे, मिरचीचा ठेसा आहे. मच्छिंद्र दादा हो हो, देते ना, देते हो दादा तुम्हाला. मच्छिंद्र दादा फुकट कपडे पाहिजे ना तर देते या.
भारतात स्वातंत्र्य दिवस ऑफर चेन्नई से कभी सुपरमार्केट में डिमांड लायसन्स सबस्क्राइब सर्वांना आधी दल तेल चावल फल सब्जी सभी किराए की कीमतों पर चाळीस टक्के की सूट, आगे बढ़ो डी एम आर. हो का? बरं बरं दादा, धन्यवाद सांगितल्याबद्दल. आपकी नाक बहुत अच्छी लगती है मेरे को. मग काय करू, नाचू का? मोहन, तुझा पत्ता सांग, मी येतो तुझ्या घरी. गेला तो. त्याचा पत्ता पण नका बघू. अशा अशा किड्यांजवळ तुम्ही पण नका जाऊ माधव दादा. किडे काही कामाचे नाही. काय घाण कमेंट करते. हो ना, लई घाण कमेंट करतात बापा. नालायक आहेत मच्छिंद्र दादा ते. त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. गेला तो ढगात, दिलं मी पाठवून त्याला. लाईव्हला लाईक करा पटापट, ज्यांनी लाईव्हला लाईक नाही केलं त्यांनी. लाईक करा पटापट. माझीच कॉपी केली ढगात ना बाप्पा. हो ना बाप्पा, दिला ना बाप्पा ढगात पाठवून मी ना त्याले. ढगात देत असते ना पाठवून मी कोणाले बी. जो घाण कमेंट करते त्याले बरं, कोणाले नाही. जो घाण कमेंट करते त्याला ढगात देते पाठवून. बापू आले नाहीत का अजून? नाही आले. कुकडे गेले? पा बरं शोध घेऊन. कुकडे गेले तर मला सांगतात या कामाले चाललो आणि दुसऱ्याच कामाले जातात ते. माधव दादा, काही खरं नाही बापा तुमच्या बापूचं. अनिल दादा नमस्ते ताई. नमस्ते नमस्ते दादा. आलेचात लाईव्हला लवकर लवकर सर्वांनी लाईक करा पटापट, स्क्रीनला डबल टच करा. दिवस रात्र लाईव्ह, तुम्हाला काही काम नाही का? तू कशाला येतो रे बाबू दिवस रात्र? मी ला लाईव्हला येतो मग तुला काय निमंत्रण दिलं काय रे मी ना? तू कशाला येतो रे माझ्या लाईव्हले? तुले कोण बोलावते रे एवढं? दार ठोकते काय रे तुझ्या? कोणी बोलावते काय रे तुले? दिवस रात्र मी ऑनलाईन दिसतो तुले तर तू बी दिवस रात्र माझ्यासोबत ऑनलाईनच तर असतं मग हे मेंटला. हे तुले अक्कल तरी आहे का? मी तुले दिवस रात्र ऑनलाईन दिसून राहिली तर तूही दिवस रात्र ऑनलाईनच असतं मग. अकोल्याचे काय करायला गेले? आता मला माहित आहे का? तुम्हाला सांगितलं असं त्यानं कायले गेले तर टुकू मुकू करायला गेले ते. धनंजय दादा हाय ताई, बोला बोला. बघा बरं दुसरी अं, सवत येईल नाही तर. हा मच्छिंद्र दादाले तरी समजलं बघा. काय अं, आज वाटप असल्याने मला नाही जमलं विचारायला. हो का? आता घ्या विचारून मग.
ताई, आम्हाला कपड धंदा करायचा आहे, कसा करा? कपडे आणा आणि दुकान टाका. चांगलं डेकोरेशन करा, मग मग कपडे विकायचे, झाला धंदा चालू. त्याच्यात काय एवढा विशेष आहे? सिद्धार्थ दादा नमस्कार ताई. सगळ्या सगळ्याच कोणता पण धंदा टाकायचा असला तर पैसे गुंतवणूक कराच लागते पहिले, तसं नाही होत. काही पण नका बोलू व माय. हो व माय, तसंच बोलते व माय मी. दादा हाय. शुभम दादा हाय. अश्विन राठोड यवतमाळ नमस्कार. बरं बरं नमस्कार. शुभम दादा जेवण झालं का? नाही हो दादा. हो दादा सॉरी. <laughs> जेवण झालंय माझं. तुमचं झालं का शुभम दादा जेवण? काय उद्या पंधरा ऑगस्ट तिरंगाला नमस्कार करायचा. हो हो करायचा आहे ना. चव्हाण दादा, सागर दादा. हो ताई, हो का? आले नाही शुभम दादा तुम्ही तेल्हाऱ्याला येतो बोलले होते, आले नाही. दुकान कुठे आहे ताई? रोशन दादा, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. तुम्ही कुठचे आहे? आमची लाईट पण गेलेली आहे. मला मुलाला हवा घालावं लागून राहिली झटकनीने, कारण का मग तो लगेच उठून बसते. हाव रे भाऊ, काय हाय याचं नाव? भावराव. बाबू जाणं बाबू घरी, मी निवड रिकामी हाव. तू कायले बाबू रिकामीच्या नांदी लागतं रे बाबू? जाणं, तुला शायन्याच्या पोटचा पैदा व्हायला तर निघणं. तुले कोण काय धरून ठेवलं का, बांधून ठेवलं का दोरीनं? मेंटल वानाच्या. कोल्हापूर, बरं बरं बरं. रोशन दादा काय चाललंय माय? काय नाही हो माय. लाईट गेली तर हवा घालून राहिली पोराले. आता येणार ताई उद्याला. बरं बरं या या नक्कीच या. आता आसाममध्ये आहे हो का? बरं बरं बरं. दुकान कुठे आहे? तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. लाईक केले ताई. ओके, धन्यवाद अश्विन दादा. धन्यवाद धन्यवाद. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक होते. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ दिसता चॅनलला सबस्क्राईब करा. आरव दादा हाय. पूजा ताई जेवण झालं का ताई दुपारची? हो हो पूजा ताई जेवण झालं. त्या रोजी जळगाववरून काय काय घेतलं होतं? काहीच नाही घेतलं जळगाववरून, कपडे घेतले फक्त. आशू मोहळ बोला, स्वागत आहे तुमचं. या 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 बाई या या. जेवण झालं का बाई आशूबाई? रुपेश हाय. श ताई तुमचं आवडतं गाणं म्हणून दाखवा ना. मला या धर्तीवर कोणतंच गाणं आवडत नाही आणि मला गाणं बी येत नाही. कोणतं गाव? माय तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. मी लाईक केले. ओके, धन्यवाद श्रीराम दादा. आणि काही प्रवीण पागलवानाचा तू आणि मेंटलवानाचा तू बी हलकट भेज्याच्या, निघ लाईव्हच्या बाहेर. दुकान दाखवा की ताई. लाईट गेलेली आहे आता, आता दुकान दिसत नाही. आणि काय विजय हाय. आशू बोल ना माय, बोल ना, हसू नको ना माय नुसतीच व. माझे बापू आल्यावर सांगतो मी आता, थांबा. हो सांगा, काही पण सांगितलं तर चालते. काही पण सांगितलं तर चालते तुम्ही माधव दादा. मला माहिती आहे ते गेले होते म्हणून टुकूमुकू करायलेस तुम्ही यांना हिवर खेळला ताई. अरे शुभम दादा, आमचं येणं नाही होत ना दुकानाच्या, हे काय बा जाणंच होत नाही कुठंच. गाणं म्हण, तूच म्हण. ताई मी पण जळगावला राहतो, तुमच्या मागच्या बाजूला मार्केटला होतो. हो का, बरं बरं, चांगलं आहे चांगलं आहे. सागर दादा हाय. आणि काय लाईट गेली काय? अं, काय म्हणते हा? हाव रे पागलवानाच्या, लाईट गेली रे. लाईट गेली रे का तुझ्या डोसक्यातली? तुझ्या डोसक्यातली बी लाईट गेली रे. ताईने व्हिडिओला लाईक केलं नाही. आमच्या गरिबाच्या यूट्यूबला पण लाईक करा ना अजून. वी शेंडगे. बरं बरं बरं, करते करते. रेल्वेने गेले होते तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी. रेल्वेने नव्हतं गेलो आम्ही, काही नका सांगू. गाडी होती आमच्याजवळ. रेल्वे फेल्वेनं काही गेलो नव्हतं आम्ही. माधव दादा, बापूराव बेटा लईच लाडात न.
राम राम काकू.
हो, राम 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 राम, जय भीम जय भीम.
हो, जय भीम.
बोला रे, गेले का सगळे जण घरी? बोला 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 बोला. कोण आहे? आलते युट्यूब वर जे फॅन होते ते आलते. पंखा नाही का वरती? अरे लाईट गेली ना, लाईट गेली, लाईट किती वेळची लाईट गेलेली आहे. रेल्वेचा आवाज येत होता त्या दिवशी, काय म्हण सुटलं. रेल्वेत नव्हती मी त्यावेळेस. जय भीम.
तुम्ही लई गरीब घराण्यातल्या मला दिसता हो. लय गरीब घराण्यातली आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. लाईट बी नाही ना दुकानात.